Ashok Havaldar साहेबांची एक कविता आहे, बालकवी. रुळा शेजारच्या रानफुलावर नि कोवळ्या गवतावर काही थेंब तुषारले.
रोलेक्स एक स्विस लक्झरी घड़ी निर्माता है जो
रुळा शेजारच्या रानफुलावर नि कोवळ्या गवतावर काही थेंब तुषारले, त्यांना कळेना काय होतंय. हे ना दवबिंदू ना जलबिंदू. नंतर कुणीतरी कानात सांगितलं, तो मीच आयुष्यभर तुमच्यावर कविता करणारा.
त्याचा अपघात झाला रुळाखाली ते अडकून मेले.
वर अशोक टाईप केलं तर अजून येते. सर्च करा अशोक, अजून येते.
ते रक्तात तुषार होता.
जर सर्च केलं तुम्ही
ह्या कविता अशा म्हणता येत नाहीत, काहीतरी वेगळंच आहे.
काय म्हणतात, मुक्तछंद, मुक्तछंद.
मुक्तछंद. आता त्यांची दुसरी कविता आहे डेझर्ट.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, डेझर्ट चालेल.
हवालदार साहेबांचीच एक दुसरी कविता डेझर्ट. ती पंगत गेली, बुफे आला, वाढणं गेलं, आग्रह संपला. ती पंगत गेली, बुफे आला, वाढणं गेलं, आग्रह संपला. रांगोळी गेली, सुगंध गेला, सुरेख पान गेलं, थाळा आला. उदबत्ती गेली, फवारा आला, भुरकणं गेलं, चमचा आला. समोरचा वाढायचा, पुढे जायचो, मग पुढचा, मग त्याच्या पुढला. पंक्तीचा थाट आरभाट असायचा, बुफेत मात्र भिकारी फील यायचा. पंक्तीत पदार्थाची चव कळायची, बुफेत सर्व चवी एकरूप व्हायच्या. शेवटी डेझर्ट घेतलं आणि असं वाटलं उंटासोबत चालतोय. कार्यालयाबाहेर पडलो, आपले खरे भाईबंद उभे होते. Ashok Havaldar. केळीचं पान, पानावर भात, भातावर वरण, वरणावर तूप, लिंबाची फोड, चवीनुसार मीठ, काळा जिरगा असेल, वराडी वरण असेल, साजूक तूप असेल तर विचार कसला करताय.
पिळा लिंबू, लावा मीठ, असा कालवा की दम निघणार नाही. गरम गरम भात मटकावत राहाल, तुपाळ बोटं चाटत राहाल, पानाच्या शिरा चमकतील. ना भाजी ना कोशिंबीर ना गोडाचं अवडंबर, फक्त फक्त एक वरण भात करेल समाधान. एक ढेकर उमटेल, पोट भरलं जाणीव देईल. हवं तर जगणं महाग करा, गरीब श्रीमंत मोठा लहान, छोट्याचं उष्टावणं, वरण भात सगळ्यात स्वस्त करा.